तर म्हणे कोणाच्याही घरी जाऊन बाई म्हणे जेवण करायला वाढ. हा? सांगा ना. आणि तिलाच विचारते की तू कोण? का करू बाई, नशीब फुटले. गोड बोलू बोलू मी डॉक्टर आहो, इंटरव्ह्यू देऊ देऊ फसवून टाकलं. नशीब माझे कर्म, तर डॉक्टरच्या नादात गेलो. कोणाला सांगू म्हणतो माझ्या घराने.
कंपाऊंडर. सही चलेगा.
असा घर बायांले उपासा राहते न चांगला घर ठेव. बाबा ती का करतास म्हणतो बाजू खाली.
पण मी बाजूखाली कसा आलो बे? मी तर वर झोपलो होतो ना.
मग ते ती खाट्याच्या खाली का करत होत्या? आ?
कस कसा गेलो, खाटली नाही ना. हा टोपा पडला एक. पण मी म्हणतो खाटेखाली गेलोच कसा? लोक खाटीच्या वर झोपतात ना, मी खाल्या झोपलो का बे? तरी वाटलं होतं की हा पाच फूट खड्ड्यात कस कसा धसलो म्हणून. वर येतच होतो, दाबता दाब बसलीस तर नव्हतीस तू.
हो मी बसलो, ते झाडत होतो, फटाला दवाखाना करून ठेवला सप्पा. लोकांचे घर किती चांगले राहते, पण माझं घर पहा ना. मला बसलीस का म्हणते. डॉक्टरची बायको म्हणते डॉक्टरचा घर स्टँडर्ड नाही राहत का? आणि माझं काय घर असं खटाला.
कोण डॉक्टर?
ओ तुम्ही डॉक्टर,
मी मी डॉक्टर हो?
अहो तुम्हीच डॉक्टर निसंताने निसंताने आडनाव पाच पाच पोरं पैदा केला आणि कुठं अर्ध्या रात्री जाऊन झोपते माहित नाही.
पाच पाच पोरा पैदा करून अर्ध्या खाट.
बया सर,
कोणाचा नवरा ना कोणाचा डॉक्टर? कोण डॉक्टर?
ओहो तुमच्या वडिलांनी ना तुमचं नाव निसंताने नाही, ए अर्धवट भुलक्कड ठेवायला पाहिजे होता.
तर मग अर्धी बायको केलो असतो.
अर्धी बायको ते कशी करतात बरं अर्धी बायको?
अर्धवट म्हणतेस ना.
का माणूस आहे बाई, माझे नशीबच फुटले.
कालपासून माझा पोट दुखते. गोळ्या आणल्या का? उलटी संडास होत आहे.
उलटी संडास? तू उलटी बसली असशील.
ओ, उलटी संडास म्हणजे उलटी आणि संडास होत आहे.
पहिल्या वेळेस पाहिलो मी उलटी संडास होताना. आम्ही सकाळी सकाळी जातो तर सरळच होते ना. तुझ्या बसण्याचाच फरक आहे.
ओहो, अशा उलट्या होतात आणि अशी हगायला जातात दुखतात संडास म्हणतात.
तर अशी सांग ना आता, उलटीला संडास होते म्हणून उलटी संडास होते म्हणते बे.
मी तशीच सांगत आहे, मी तशीच सांगत आहे. गोळ्या आणल्या का?
विसरलो,
विसरलो म्हणते. आणि सर्दी खोकल्याची
तेही विसरलो.
आणि ते अर्धा डझन पोरं पैदा केला ते पण विसरला ना.
आहेत लक्षात माझ्या. चल छे छे, ते विसरलो. <laughs>
मला पोरं केला तरी विसरल्या, सप्पाच विसरता तुम्ही. भुलक्कड मला नका विसरा, बायको हो.
बायकोस कोणाची?
मग मी कोणाची बायको असी? या गाव लोकांची? ओहो, तुमची बायको मी.
माझी बायको आहेस तू ना काकू?
कोण काकू?
मावशी म्हणू मग,
मावशी, मावशी.
आजी म्हणू, आजी. हे बायको हो का बे?
कोणाची आजी? आ?
आणि अशी बायको करीन का बे मी?
नाही नाही, कोणाची आजी? मी तुमची आजी? आ?
मला माहित आहे तू कोणाची आहेस.
मी तुमची आजी? मी यांची आजी?
हे बघ,
हा?
हे बघ, मला उठता उठता नाही का चहा लागते, म्हणजे उठता उठता लागते चहा.
थांबा त्याच्या
जा करून आण जा. कोणाची बायको बे? आली आली ते बडबड केली ना, आतमध्ये घुसली.
घ्या चहा. माझा चष्मा होतो, डोका दुखते माझा तुमच्या मागे बोंबलू बोंबलू. चष्मा लावा लागते. घ्या चहा.
एकावर एक फ्री. दोन दोन आणलं.
नाही नाही, मी काय म्हणतो, तुम्ही भुलक्कड आहात आहात, भोक नाही झाल्या का?
हा
नाही सांगा ना,
चहा कोठी पर आला बे हा?
काय केलं तुम्ही? हा, हे काय केलं तुम्ही?
हे काय आहे? मी वेळ पाहून चहा पितो, घड्याळीकडे पाहत होतो. भाग गेला तर मी का करू?
ओ, पण घड्याळ कुठं आहे?
गेला तर गेला, दिसलाही नाही घड्याळ.
घड्याळ कुठं आहे? घड्याळ कुठं आहे?
ते विसरलो.
माझं नशीब नाही म्हणतो, माझे नशीबच फुटले.
कुठलं
का नवरा भेटला बाई.
ते सोड कविता.
कोण कविता? कोण कविता? राधा आहे मी, राधा.
तेच ते माझे हे कुठं आहे, माझे हे कुठं आहे?
काय काय काय?
ते असं लावतो ते छातीवर समोर ठेवून, ते कुठं आहे?
त्याला स्टेस्टो म्हणतात.
का म्हणतात?
टेस्टो,
इष्टो
सायकल स्टो.
तो तोच कुठं आहेस तो?
डॉक्टर झाले, स्टो नाही माहित.
कुठे ठेवलो होतो बे मी? मंगाशी छातीवर मांडलो होतो आणि कानात टाकलो होतो. हा हा त्या रवीला दिलो होतो, त्या रवीला दिलो होतो. अण्णा लवकर.
घ्या.
आता रवीला दिलो होतो.
हा माझा नवरा बाई, पोरं गेलं ना अर्धा अर्धा डझन, पण पोरांचे नाव सुद्धा माहित नाही. अहो तो सोडला नाही, गुरुला दिले होते.
अरे देवा, गुरुला दिलो होतो.
मग
तू एक काम कर, मग एका खेरड्यावर नाव लिही प्रत्येक पोराचं.
पण ते तुमच्या कपाळाला छापतो.
माझ्या कपाळ नाही, त्याच्या कपाळावर असं नाही का नावाचं बॅनर बनवणं ठोकून ठेव, म्हणजे लक्षात राहतील. हा रवी हो ना, हा सोम हो ना, हा बुध हो ना, मग हा हो म्हणून. हे बघ संध्या,
काय आता मी राधा हो नाही का, संध्या म्हणते, कोणाला सांगू नाही. ओहो माझा नाव राधा नाही, संध्या आहे. प्रेमानं बोला की का भुलक्कड नवरा. छी.
हा लवकर सांग, स्टेटस कोठे होता?
ते बाथरूम मध्ये होता, त्या बाथरूम मध्ये होता.
हा का करतो
आंघोळ करता करता पूर्ण कपड्याच्या सकटच आंघोळ केले, पूर्ण ओला झाला, उचलून ठेवलं तर खिड्याले.
म्हणजे मी का कपडे समजून याला ठेवलो का बे खिडाला ना तसाच आंघोळ केलो का का कसा तर
तसं नाही, तसं नाही, या कपड्यासकटच अंगावर पाणी टाकले ना आंघोळ केले, पूर्ण हा घर ओला ओला केले.
तोच तर सांगत आहो बैठा मी.
मी म्हणतो नवरात्राचे दिवस नाही का, हं? कोणी जरी मला हळदी कुंकाला बोलवाले आले तर हा पाण्याचा रमरम, हे कापसाचे ढग, कोणाला सांगू. असा माझा भुलकड नवरा. हं? थकून जातो मी काम करू करू. बाई लावून द्या मले.
डबल दोन दोन बाया लावून देऊ
मग म्हणजे मी बाई हो? नाही नाही, मला सांगा मी बाई हो नाही?
नाही.
मी बाई हो?
मावशी होत,
मावशी हो? नाही मावशी हो?
आजी होत, कोणाची बायको होस?
आजी हो? ओ तुमची बायको, तुमची बायको हो मी, तुमची बायको.
अशी बायको काल करीन बे मी.
छी! अशी बायको, अशी बायको.
आमचे एक्सरे कुठं आहेत?
आणते डॉक्टर झाला ना बोले हाय तोंड चष्मा तो म्हणजे जाऊ का थकून गेलो मी, लग्न करून पस्तावतो.
आई किस्ता आहे बे, हिला घरात पाठवलो. पहिले तर पाहिलो. माझा पेन कुठं आहे? कालच ऑपरेशन केलं होतं. बापरे, एकदम क्लिअर फोटो आले, काय झक्कास दिसते. बापरे बाप. पण माझा पेन कुठे गेला बे? पोटातच राहिला. याच्या पोटातच पेन राहिला, आता कसा कसा काढू? बापरे बाप. पण हा पेन आणि ह्या पोटात पेन ना हा माणूसही दिसते ना. ए माणसा,
सर
कोण सर? आता दवाखाना उघडला, अजून बोनी हॉल आहे. तिथं काय भेटत जा.
सर सर, अहो मी भिकारी नाही, मी तुमचा कंपाऊंडर आहे.
अ, माझा कंपाऊंडर एवढा भिकारी? तू भिकारी म्हणता कंपाऊंडर असशील, माझा नाही. मी डॉक्टर नी संतानेचा कंपाऊंडर नाही.
ओ डॉक्टर, ओ डॉक्टर, पगार पुरत नाही म्हणून मला दोन चार दोन दोन चार चार दिवस अन्न खायला भेटत नाही आणि म्हणून माझी हालत अशी झाली आहे.
हा दवाखाना नाही, पागलखाना नाही, दवाखाना आहे. जा जा, दवाखाना बंद कर का?
अहो डॉक्टर साहेब, आता सकाळ झाली आणि सकाळ सकाळी तुम्ही दवाखाना खोललात, आता बंद करायची वेळ आली का? हो सर, डॉक्टर साहेब, माझा पगार तरी द्या.
कोण कंपाऊंडर?
हो.
जा मग गरोदर माणूस घेऊन ये.
काय? गरोदर माणूस? डॉक्टर साहेब, अहो गरोदर माणसं नाही, स्त्री असतात.
तर मग जा माझ्या कपड्याला इस्त्री लाव.
अरे देवा देवा देवा,
आणि ते कृष्ण्या आतमध्ये चार पाच पोरा होते, कोणाचे होत सांगू शकशील का?
ती माझी खाप.
अ? पण हा अप्सरा पेन कोटी गेला बे ना, माणूस कोटी गेला? बापा आताच माणूस दिसत होता, कोटी गेला? कुठे गेला बापा? माझा पेन, बे माझा पेन.
कोठी गेला पेन?
इथे माणूस ना पेन होता ना,
झेरॉक्स याच्यामध्ये एक्स्ट्रा मध्ये काय माणूस पेन राहते?
आतापर्यंत दिसत होता, आता कुठे गेला?
कुठला पेन,
कुठला पेन, इथला माणूस आतापर्यंत दिसत होता, कुठे गेला?
कुठला माणूस?
दिसतच नाही.
तुम्ही हे माझ्याकडे ठेवा. कृष्णा आला होता कंपाऊंडर, पगार द्या त्याचा.
देतो ना, काला चिडतेस तर.
जाईन.
फुकटच्या फुकट करू नका बघा, येते येते ड्युटीवर.
माझ्या बहिणीच्या लग्न झाल्याशिवाय देणार नाही, समजले? माझ्या बहिणीच्या लग्नात पैसे जमवायचे आहेत.
फुकट केला का म्हणतो धंदा?
फुकट केला पाहिजे, देईन बारा महिन्याचे एक व्याजा सकट. तू देणार आहेस का? मी देईन.
मले का करायचंय? द्या, नाही तर नको द्या. मस्त चालतंय नाही का हा खटारा दवाखाना तुमचा.
चल जा, आतमध्ये जा.
का माणूस आहे नाही, मले आज झाले सांगते आणि स्वतःच जाते. का करू बाई, नशीबच फुटले.
वहिनी, दादा, वहिनी, दादा,
हा बोल ना अंजली, केव्हा आली?
दादा कुठे आहे?
आहेत ना आतमध्येच आहेत.
दादा बोलो ना.
बोलवते बोलवते. अ चला, आवाज देतात, तुमची बहीण आली आहे.
अगं अंजली, तू
दादा, एक आनंदाची बातमी सांगायची तुला.
ती कोणती आहे?
आज यशने ना मला त्याच्या घरी नेलं होतं आणि त्याच्या दादाची भेट सुद्धा करून दिली. आणि माहितीये दादा, त्यांनी आमच्या लग्नाला संमती पण दिली आहे.
अरे वा.
अरे वा, ही तर खूपच आनंदाची बातमी आहे. ठीक आहे ठीक आहे, तुझं लग्न लावून देतो मग. ठीक आहे. आणि यश मुलगाही चांगला आहे. आणि बघ, हां, आत्ताच दवाखाना नाही का बंद केला मी, थोडा आराम करून येतो.
हा?
ठीक आहे, मग नंतर गप्पा मारत राहा तुम्ही.
हो
ठीक आहे ठीक आहे, बोल का.
हो हो.
का अंजली तुमचे पण खरंच खरंच अंजली, मी खूप खुश आहे.
Thank you वहिनी.
आणि यश पण तसं चांगलाच आहे. अम, मला सुरुवातीला वाटलं होतं थोडं की नाही तुझ्या लायकीचं नसेल, पण हम्म, नाही ग, खरंच छान आहे.
हो ना, खरंच खूप छान आहे.
हा, खूप प्रेम करता का ग तुम्ही?
हो.
काय करू बाई, मी प्रेम करून नवरा केलो तुझ्या भावाला, पण पण का करतेस, जाऊ दे.
का ग? अगं अगं वहिनी, अगं माझा दादा फक्त नाही का वेंधळा आणि विसरभोळा आहे, पण तो खरंच मनाने खूप छान आहे ग वहिनी.
बरं चल ना ग, थोडं काहीतरी खाऊन घे, मी बनवते. हा काहीतरी नाश्ता बिश्ता.
चल चल.